खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी कार्यकर्त्यांसह खाल्ला शिव वडापाव. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत वैयक्तिक भेटीगाठी, कार्यकर्ता मेळावे यांचा धडाका सुरू केलाय. अशातच आज शिवसेनेच्या डोंबिवली शहर शाखेत खासदार श्रीकांत शिंदे आले असता बाहेरच असलेला शिव वडापाव खाण्याचा मोह त्यांना आवरला नाही आणि कार्यकर्त्यांसह त्यांनी वडापाव भजी याची चव चाखली आहे. खासदार शिंदेंना वडापावच्या गाडीवर उभं राहून वडापाव खाताना पाहून डोंबिवलीकरांनाही सुखद धक्का बसलाय.
सकाळी 9चा टायमिंग सांगा, 9:30 म्हणजे 10ला येतो. जरा अजून भाजा ना मिरची, म्हणजे हे करा. एकदम जरा जास्त फ्राय झाली.